हॅलो नमस्कार, मी सांची, माझ्या चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत. सगळ्यांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचे चांगल्याचे स्वामी महाराज पूर्ण करत हीच स्वामींच्यांनी प्रार्थना. 9 एप्रिल 2024ला आहे गुढीपाडवा. गुढीपाडवा म्हणजे मराठी वर्षाची सुरुवात आणि 3.5 मुहूर्तापैकी एक मुहूर्त. अशा या मुहूर्तावर अगदी वर्षभर धनधान्यांमध्ये बरकत राहावी, आपल्या कुटुंबातील सदस्यांची आरोग्य उत्तम राहावं, घरामध्ये एकोपा टिकून राहावा, उत्तम आरोग्याची प्राप्ती व्हावी, आपल्या घराचं गोकुळ राहावं, यासाठी आपल्याला काही उपाय करायचे आहेत. आणि अगदी प्रत्येकाने विभक्त असू द्या, एकत्र कुटुंबात असू द्या, स्वतःच्या घरात असू द्या, भाड्याच्या घरात सुद्धा असू द्या, आपण प्रत्येकाने हे उपाय करायचे आहेत. आणि या दिवशी आपल्या घरामध्ये गुढीची स्थापना सुद्धा करायची आहे. या दिवशी गुढीला आपण प्रत्येकजण तांब्याचा तांब्या असेल किंवा स्टीलचा तांब्या असेल किंवा पेला असेल तो आपण गुढीला वरती लावत असतो. ती गुढी उतरवल्यानंतर शक्य झालं तर, प्रत्येकाने कराच असं काही नाही, पण आपली इच्छा झाली, तुम्हाला वाटलं की मला असं करायला हवं, तर आपण काय करू शकतो, तर एक हळकुंड घ्यायचं आहे, 1 रुपयाचं नाणं घ्यायचं आहे आणि थोडेसे गहू घ्यायचे आहेत. हे सगळं तांब्याच्या तांब्यामध्ये टाकायचं आहे. घराच्या आजूबाजूला जिथे कुठे राम मंदिर असेल किंवा कोणतंही मंदिर असेल, प्रभू श्रीरामांचं मंदिर जर असेल तर उत्तमच. तर हे सगळं मंदिरामध्ये ठेवून यायचं आहे. आणि तांब्याचा तांब्या किंवा स्टीलचा तांब्या जर त्याचा उपयोग जर मंदिरामध्ये पूजेसाठी त्या गुरुजींनी, त्या ब्राह्मणांनी केला तर खूप उत्तम राहील, आपली उत्तमोत्तम प्रगती होत राहील. त्यामुळे हे जर तुम्हाला करणं शक्य असेल तर तुम्ही नक्कीच करू शकता. त्यानंतर गुढी उतरवल्यानंतर जी साखरेची माळ, त्याला आपण गाठीची माळ देखील म्हणतो, ती माळ जर आपल्या घरामध्ये लहान मुलं असतील, मुली असतील, वृद्ध मंडळी आहेत, त्यांच्याही गळ्यामध्ये घालायची आहे आणि आशीर्वाद घ्यायचा आहे. जी व्यक्ती ही माळ घालतो त्याला उत्तम आरोग्य आणि दीर्घायुष्यासाठी प्राप्ती होते असं म्हटलं जातं. आणि या दिवशी थोडीशी भिजवलेली हरभऱ्याची डाळ घ्यायची आहे. थोडीसा जो आपण गुढीला मोहर लावलेला असतो, म्हणजे कडुलिंबाची फांदी जी मोहरासकट आपण लावलेली असते, त्यातील थोडीशी पानं घ्यायची आहेत, तो मोहर घ्यायचा आहे, तो त्याच्यामध्ये मिक्स करायचा आहे, त्याचे तुकडे करून त्याच्यामध्ये मिक्स करायचा आहे, त्याच्यामध्ये थोडंसं गूळ टाकायचा आहे आणि तो मिक्स करून त्याचा नैवेद्य तुम्ही गुढीला दाखवू शकता आणि तोच तुम्ही स्वतः खाऊ शकता. म्हणजेच घरातल्या सगळ्या व्यक्तींनी तो खायचा आहे. तुम्हाला जर शक्य झालं तर काही ठिकाणी याचं गोळेसुद्धा बनवून नैवेद्य म्हणून खाल्ला जातो.
गप्प ना, याच्यामुळे वर्षभर आपलं आरोग्य उत्तम राहतं असं म्हटलं जातं. म्हणून या दिवशी हे खाण्याला खूप महत्त्व आहे. या दिवशी सूर्याची उपासना करण्याला सुद्धा महत्त्व आहे. या दिवशी सूर्याची उपासना करण्याला सुद्धा महत्त्व आहे. त्यामुळे 8च्या अगोदर या दिवशी सूर्याला अर्घ्य द्यायचा आहे. जेव्हा आपण सूर्याची उपासना करत असतो तेव्हा समाजामध्ये आपल्याला मान सन्मान मिळत असतो. त्याचबरोबर या दिवशी जे आपलं मुख्य दरवाजा आहे, जे आपलं प्रवेशद्वार आहे, त्यावर स्वस्तिक काढायचं आहे. आंब्याच्या पानाचं तोरण, फुलांचं तोरण आपल्याला मुख्य दरवाजावर लावायचं आहे. आपला मुख्य दरवाजा या दिवशी सुशोभित करायचा आहे, म्हणजे रांगोळी काढू शकता तुम्ही. गोडाधोडाचं जेवण बनवायचं नाही, तर सगळ्यांनी घरामध्ये सगळ्या व्यक्तींनी आनंदाने ते जेवण करायचं आहे. म्हणजे अगदी वर्षभर घरामध्ये एकोपा टिकून राहतो. वाटी आहे ती सुद्धा सगळ्यांनी मिळून एक एक त्यातील तुकडा सगळ्यांनी मिळून खायचा आहे. या दिवशी एखादी नवीन वस्तू तुम्हाला जर घ्यायची असेल तर तुम्ही या दिवशी नक्की घेऊ शकता आणि त्याची पूजा करून ती तुम्ही वापरात आणू शकता. आता दुसरा उपाय म्हणजे, दुसरा तोडगा म्हणजे जवळपास तुमच्या कुठे केंद्र असेल, जर Swami Kendra असेल किंवा जर तुमच्या इतर कुठल्या मंदिरामध्ये जर मिळत असेल तर तुम्ही ही घेऊ शकता. आपण पोटगी असं सुद्धा म्हणतो, जो तोडगा आहे तो करायचा आहे. म्हणजेच एक पिवळं वस्त्र आणि लाल वस्त्राची एक पोटगी अशी मिळून जाते. फक्त जर तुम्ही स्वामी भक्त असाल तर तुम्हाला ते माहीत असेल, बऱ्याच जणांनी हे गेल्या वर्षीसुद्धा हा उपाय केलेला असतो. तर त्याचंसुद्धा काय करायचं आहे, गेल्या वर्षीची जी पोटगी आपण ठेवलेली आहे ती या वर्षी विसर्जन करायची आहे आणि नवीन पोटगी तुम्हाला घ्यायची आहे. जवळच्या आसपासच्या केंद्रामध्ये तुम्हाला नक्की मिळून जाईल. ह्याची जास्त काही किंमत नाही आहे, अगदी कमी किमतीमध्ये तुम्हाला मिळून जाईल. तर त्याचं तुम्हाला काय करायचं आहे सांगते. जी पिवळी पोटगी आहे, जो पोटगी म्हणा किंवा पिवळ्या थैलीमध्ये ज्या वस्तू आहेत त्या पोटगीमध्ये थोडेसे गहू टाकायचे आहेत आणि त्याच्यावरती तुम्हाला सेवा करायची आहेत. तर सेवा काय करायची आहे, श्री स्वामी समर्थ या मंत्राचा तुम्हाला एक माळ जप करायचा आहे. त्यानंतरला त्यातील सगळ्या वस्तू तुम्हाला ठेवून ती वस्तू, ती पिवळ्या कलरची पोटगी तुम्हाला ईशान्य दिशेला ठेवायची आहे. म्हणजे तुमचं मंदिर जर ईशान्य दिशेला असेल तर तिथे तुम्ही ठेवू शकता. म्हणजे मंदिराच्या डाव्या बाजूला, उजव्या बाजूला किंवा तुमच्या मंदिराला जर पायऱ्या असतील तर त्या पायरीखाली किंवा तुमच्या मंदिराला ड्रॉवर असेल तर त्या ड्रॉवरमध्ये सुद्धा तुम्ही ठेवू शकता. आता तुमचं मंदिर जर ईशान्य दिशेला नाही आहे तर तुम्ही किचनच्या कोणत्याही बाजूला ठेवू शकता, पण जी ती बाजू पण टॉयलेट लगतची बाजू नसावी. तुम्ही वरती खिळा ठोकून ते टांगून ठेवू शकता. यामुळे काय होतं की वर्षभर आपल्या घरामध्ये धनधान्याची कमतरता भासत नाही.
दुसरी पोटगी जी मिळते, जी लाल वस्त्रामध्ये असते, त्याचं तुम्हाला काय करायचं आहे, त्याच्यावर सुद्धा तुम्हाला सेवा करायची आहे. म्हणजे श्री स्वामी समर्थ मंत्राचा त्याच्यावरती एक माळ जप करायचा आहे आणि या दोन्ही पोटगींची तुम्हाला पूजा करायची आहे. म्हणजे हळद कुंकू व्हायचं आहे, अक्षता व्हायच्या आहेत, फुलं व्हायची आहेत, धूप दीप दाखवून मग या सेवा तुम्हाला करायच्या आहेत. त्यानंतर तुम्हाला त्या लाल पोटगीचं काय करायचं आहे तुम्हाला सांगते. त्याच्यावरती सुद्धा श्री स्वामी समर्थ मंत्राचा एक माळ जप करायचा आहे. त्यानंतरला तुम्हाला ही पोटगी जी लाल वस्त्रामध्ये जी पोटगी आहे ती तुम्हाला घ्यायची आहे आणि मुख्य प्रवेशद्वाराच्या आतील बाजू तुम्ही उजव्या साईडला लावू शकता, डाव्या साईडला लावू शकता किंवा वरती अशीच टांगून ठेवू शकता. म्हणजे खिळा ठोकायचा आहे आणि तुम्हाला ती टांगून ठेवायची आहे. आता तुम्ही असे उजव्या साईडला किंवा डाव्या साईडला कोणत्याही साईडला तुम्ही ठेवू शकता. त्यामुळे काय होईल, तुमच्या घरामध्ये दुःख किंवा कोणतीही बाधा असेल ती प्रवेश करणार नाही. कोणताही नकारात्मक गोष्टी असतील ते तुमच्या घरामध्ये कधीही प्रवेश करणार नाही. जे काही असेल ते तुमच्या घराच्या बाहेरच राहील. तर तुम्हाला या दिवशी अगदी आपल्या घरामध्ये वर्षभर धनधान्याची कमतरता भासू नये किंवा आपलं घर सुखसमृद्धीने कायम भरलेलं राहावं असं जर तुम्हाला वाटत असेल, तुम्हाला हे सगळे उपाय करायचे आहेत. जर तुम्हाला शक्य झालं तर हे सगळे तुम्हाला उपाय करायचे आहेत. तुम्हाला शक्य होईल तेवढे त्यातील तुम्ही उपाय करू शकता, पण याचा नक्कीच तुम्हाला चांगला अनुभव दिसून येईल. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटू आपण अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.